आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या गोकुळ चेअरमन पदाबाबत कोल्हापूर जिल्ह्यात प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे या हे पंचवीस मेला राजीनामा देणार की पुढील वर्षभर तेच कायम राहणार याबाबत आता उलट सुलट चर्चेला वेग आलेला आहे. याच वेळी आणखीन एक राजकीय निर्णय अरुण डोंगळे हे घेण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने गेले काही दिवस त्यांची चर्चा सुरू आहे, त्या दृष्टीनं पावले पडत आहेत. अरुण डोंगळे गेल्या निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत अपक्ष लढले. त्यानंतर मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार संजय मंडलिक यांचा प्रचार केला आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीत विद्यमान पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि आमदार चंद्रदीप नरके यांचा प्रचार केला. ते हसन मुश्रीफ म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या गटाचे म्हणून ओळखले जातात. आता मात्र ही ओळख नव्याने वेगळी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्या दृष्टीनं चर्चा सुरू झालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी गेले काही महिने त्यांची चर्चा सुरू झालेली आहे. मंगळवारी अरुण डोंगळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेटही घेतली. त्यामुळं आता त्यांची पावलं शिवसेना शिंदे गटाच्या दिशेनं पडत आहेत हे निश्चित झालं आहे. काही दिवसापूर्वीच एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे आणि भाऊ यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात डोंगळे यांनी कार्यक्रम घेतला. शिवाय विधानसभा निवडणुकीत आबिटकर यांच्या विजयासाठी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. आबिटकर आणि नरके यांना विजयी करा, त्यानंतर आपल्याला योग्य ते बक्षीस दिले जाईल असा शब्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला होता आणि आबिटकर आणि नरके विजयी झाले. त्यामुळं आता दिलेला शब्द खरा करायची वेळ.
उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या समोर आलेली आहे. याच पार्श्वभूमीवर आता सध्या पावले पडत आहेत. मुळात विधान परिषदेची काही काही जागा शिल्लक आहेत, त्यामुळे विधान परिषदेवर जाण्यासाठी अरुण डोंगळे इच्छुक आहेत. दुसरीकडं माजी खासदार संजय मंडलिक हे देखील विधान परिषदेसाठी इच्छुक आहेत. यामुळे आता अरुण डोंगळेंना विधान परिषद मिळणार की अन्य कोणतं महामंडळ मिळणार याची उत्सुकता आहे. येत्या काही दिवसातच अरुण डोंगळे यांचा योग्य पद्धतीनं सन्मान हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार हे नक्की आहे आणि हा सन्मान आणि अरुण डोंगळेंचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश या दोन्ही गोष्टी येत्या काही दिवसातच जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी होण्याची चिन्ह आहेत. जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीत, पंचायत समितीच्या निवडणुकीत डोंगळे गटाची भूमिका महत्त्वाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं गोकुळच्या निवडणुकीत या गटाची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. यामुळं आता अरुण डोंगळे यांना गोकुळच्या अध्यक्षपदाचा आणखीन एक वर्षाचा कार्यकाळ मिळणार, विधान परिषद मिळणार की महामंडळ मिळणार याचा निर्णय येत्या काही दिवसात होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता डोंगळे यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार हे मात्र नक्की आहे. तो नि प्रवेश कधी होणार याचीच आता उत्सुकता आहे. यासह अन्य अनेक राजकीय घडामोडी आपल्याला जर हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.